शेती म्हणजे केवळ मातीचा गंध नाही. शेती म्हणजे श्वास घेणं, स्वप्न पाहणं आणि ते जगणं. पण आजचं शेतकऱ्याचं स्वप्न ते पावसावर अवलंबून आहे. आधी कीड तोड्यावर तर कधी सरकारच्या योजनेवर. पांढरी माशी, तुडतुडे, फुलकिडे या छोट्याशा कीटकांनी शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. एक चूक फवारणी आणि संपूर्ण पीक धुळीला मिळतं. म्हणूनच फवारणी ही काळजीपूर्वक आणि नियोजनबद्ध असायला हवी. योग्य वेळ, योग्य औषध आणि योग्य प्रमाण हेच तीन मंत्र आहेत. मित्रांनो, फवारणी करताना स्वतःची सुरक्षा विसरू नका. ही औषधं शेत वाचवतात, पण काळजी न घेतल्यास आपल्याच आरोग्याला ही धोका ठरू शकतो. आणि मग निसर्गाच्या लहरीपणाने जर पीक गेलं तर काय करायचं? यासाठी आहे पीक विमा योजना. तुमचं पीक संकटात असेल तरी सरकारकडून मदत मिळते. फक्त वेळेत विमा भरायला विसरू नका. कधी कधी 500 रुपयाचं भरलेलं फॉर्म 5,000ची भरपाई देऊ शकतो. बँकेच्या खात्यात थेट पैसे जमा होतात, पण त्यासाठी पिकाची नोंदणी, योग्य दस्तावेज आणि वेळेत अर्ज महत्त्वाचा आहे. फक्त फॉर्म भरून शांत बसू नका. तुमचं पीक खरंच नुकसान झालं असेल तर पंचनामा होणं गरजेचं आहे. शेतकरी फक्त पीक नाही उगवत, तो देशाचं भविष्य उगवतो. पण त्याला फवारणी, विमा आणि योग्य मार्गदर्शन हे तिन्ही हवे. आज मोबाईलवरही माहिती उपलब्ध आहे. पीक विमा पोर्टल, महाडीबीटी, कृषी हेल्पलाईन या सर्वांचा वापर करा. आपण जर काळजीपूर्वक फवारणी केली, कीटकनाशकांची योग्य निवड केली आणि पिकाचं संरक्षण पीक विम्याने केलं तर संकट आलं तरी नुकसान टळू शकतं. शेतकरी मजबूत झाला तरच देश मजबूत होईल. वेळेवर फवारणी, शेतात वापरलेली औषधं, पीक विमा भरताना माहिती पूर्ण द्यायची, नुकसान झाल्यास पंचनामा करायचा, हे सगळं करायचं आहे, पण वेळेवर. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. शेतकरी वाचवा, देश घडवा.